डोणगाव येथील नळ पाणी पुरवठा योजनेची समस्या पाहता काही वृत्तपत्र व यूट्यूब चॅनलवर वृत्त प्रकाशित झाले. त्यामुळे प्रशासनाने डोणगावकडे मोर्चा वळविला. त्या जुन्या नळ योजनेला नवीन मुलामा देत तीच नळ योजना सुरू करण्यात घ्या अशी माहिती होत आहे. पाण्याची टाकी, वितरण व्यवस्था, पाईपलाईन करून आता घेण्यासाठी गळ घातली जात आहे. नाहीतर पुन्हा होणार नाही म्हणत भीतीसुद्धा दाखवली जात आहे. ज्याने डोणगाव येथील पाणी समस्या निर्मूलन होईल की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. शासन स्तरावर 2014मध्ये राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर झाली होती. त्या नळ योजनेसाठी मादनी येथील धरणातून पाणी घेतल्या गेले होते. मात्र ती नळ योजना कधीच सुरू झाली नाही. डोणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने जल जीवन मिशन अंतर्गत नळ योजना हे पेनटाकळी धरणातून करण्यासंबंधी वेळोवेळी मागणी करण्यात आली. मात्र सध्या प्रशासन सांगत आहे की तुम्ही डोणगावसाठी मंजूर झालेली नवीन नळ योजना, ज्याची किंमत अंदाजे 20 कोटी 98 लाख रुपये, ज्यात मादनी धरणामधील विंधन विहीर ते फिल्टर प्लॅन्ट 6.5 किलोमीटरपर्यंत पाईपलाईन, फिल्टर प्लॅन्ट ते पाण्याच्या टाकीपर्यंत 2.5 किलोमीटर पाईपलाईन, 2 लाख लिटर क्षमता असणारी एक तर 8 लाख लिटर पाण्याची क्षमता असणारी अशा दोन पाण्याच्या टाक्या आणि अंतर्गत पाईपलाईन व राष्ट्रीय पेयजल योजनेच्या कामाची दुरुस्ती अशा अशा आशयाची ही नळ योजना मंजूर आहे, ज्याची सुरुवात मागच्या वर्षी करायची होती. त्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयात 30 मे 2023 रोजी ग्रामपंचायत सरपंच व सचिवाची बैठक घेण्यात आली होती. त्यात तत्कालीन डोणगाव सरपंच रेखा पांडव, ग्रामपंचायत सचिवांनी मागणी केली होती की डोणगाव येथे लोकसंख्या पाहता डोणगाव येथे होणारी नळ योजना ही पेनटाकळी धरणावरून देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात येथे पाण्याची समस्या निर्माण होणार नाही. याचा विचार न करता मादनी धरणावरून जी 10 वर्षापूर्वी सुरू झालेल्या नळ योजनेला सुरुवात करण्यासाठी अधिकाऱ्याची खलबत्ते सुरू होते, परंतु 20 कोटी 98 लाख रुपये ओतण्याचा प्रयत्न सुरू होता. असे असून डोणगावला ग्रामपंचायतमध्ये त्यासाठी जल जीवन मिशनचे अधिकारी येणार आहेत असं सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु राष्ट्रीय पेयजल योजना 2013-14मध्ये सुरू करण्यात आली, परंतु अद्यापही जनतेच्या सेवेत झाली नाही. अशीच जल जीवन मिशनची सुद्धा व्यवस्था होईल अशी जनतेमध्ये चर्चा आहे. कारण राष्ट्रीय पेयजल योजना जर चालू झाली नाही तर जल जीवन मिशन कधी सुरू होईल आणि असेच पैसे ठेकेदार, अधिकारी व राजकीय नेत्यांच्या गळ्यात जातील अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण.